नांदेडमध्ये राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने हनुमानगड परिसरापासून ढोल ताशाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. बाल शिवबा राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषेत विद्यार्थी शोभायात्रेत सहभागी झाले होते. हनुमानगड नमस्कार चौक, हनुमानगड कमानी मार्ग, जानकीनगर येथील जिजाऊ सृष्टीपर्यंत ही शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, गोदावरी समूहाच्या अध्यक्षा राजश्री पाटील, पंजाबराव काळे, दशरथ कपाटे, आयोजक अविनाश कदम, गजानन सावंत यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान जयंतीनिमित्त जानकीनगर जिजाऊ सृष्टी येथे माँ जिजाऊ यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व माझ्या शिवभक्त व जिजाऊ भक्तांना माझा मानाचा जय जिजाऊ. राजमाता जय जिजाऊ जयंतीनिमित्त नांदेड वाघारा महानगर शहर महानगरपालिका व राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज या नांदेड नगरीमध्ये हर्षोल्लासात राजमाता जन्मोत्सव साजरा केला जात आहे. कालच या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या हस्ते शाहिरी जलसाचा कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि एक चांगल्या पद्धतीनं काल पूर्व जिजाऊ जन्मोत्सव पूर्व संदेश दीपोत्सव आणि शाहिरी जलसा या ठिकाणी झालेला आहे. आज घोडे पथक, टाळ मृदंग, वारकरी संप्रदाय आणि लेझिम पथक आणि रथातून राजमाता जिजाऊ यांची रॅली काढण्यात येणार आहे.